नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सर्व मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली हा सायंकाळचा क्लिप आहे. तुम्हाला जो आधी व्लॉग दिला होता ना त्याच दिवसाचा हा आहे. हा तो व्लॉगमध्ये ॲड केला नव्हता. तर इथं आमचं फॅमिली टायमिंग चालू आहे. अद्दूसोबत आम्ही दोघेही खेळत आहोत. इल अद्दूला आहे ना हा खेळ खूप आवडतं. म्हणजे ती बसा म्हणते सर्वांना आणि मला बोलवा म्हणते. म्हणजे आम्ही पहिल्यांदा जी ती जेव्हा लहान होती ना तेव्हा हा एकदा तिच्यासोबत केला होता की बघू कोणाकडे जाते अद्दू फर्स्ट टाईम. तर म्हणून हा खेळ तिच्यासोबत खेळला आम्ही. ती सॉरी मी, तिचे पप्पा आणि तिचे मामू, आम्ही तिघेजण बसलो आणि तिला ये ये म्हटलं तर ती फर्स्ट टाईमला खरं सांगू का ती तिच्या मामूकडे गेली. ना आई ना बाबा, ती तिच्या मामूकडे गेली. तर आत्तासुद्धा अधेमध्ये खेळ खेळत असतो आम्ही तिच्या. तर ही बघा ती आत्ता आपण तिला बोलावत आहोत तर ती नेहमी नेहमी तिच्या पप्पाकडेच चालली, ती काही माझ्याकडे येत नाही आहे. म्हणूनच म्हणतात पापा की परी, पापाची प्रिन्सेस, बाबाची लाडकी वगैरे. हे सहजच नाही म्हणत, खरंच बाबाची लाडकीच असते प्रत्येक मुलगी. तर हे आमचं फॅमिली टाईम इथे चालू आहे बघा. जास्त व्हॉइस ओव्हर करत नाही मी, याला व्हॉइस व्हॉइस ओव्हर करायचं नाही. तुम्ही बघा एक्झॅक्टली कसं काय आहे ते.
मम्मी रडते.
माझ्याकडे येत नाही. नाही बाबा, असं थोडी आहे. तू नाही आलं तुझ्यावर प्रेम नाही करत का? माझ्या छोना बेटा. ये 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 ये. टुंबरा माझा टुंबरा टुंबरा टुंबरा. आ फेकून द्या, ए फेकून द्या. हा हा फेकून द्या, फेकून द्या, फेकून द्या, फेकून द्या, फेकून द्या. Come here, come here, come here, my dear baby. Come, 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 come. ये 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 ये. नको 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 नको. इकडे नाच. माझे गड्डू आहे का? माझे गड्डू आहे का? माझे गड्डू आहे का? माझे गड्डू आहे का?
त्यानंतर हा जो क्लिप आहे ना हा दुसऱ्या दिवशीचा आहे. दुसऱ्या दिवशी आहे ना माझे सासू सासरे आले होते. म्हणजे मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितले होती की त्यांनी माझ्या लहान दिरांकडे गेले होते, तिथे रा होते एक एखादी दीड हप्ता होते. मग त्याच्यानंतर त्यांना रिटर्न गावाला जायचं होतं, तर त्यांनी आले होते. तर त्या दिवशी सायंकाळचं होतं, त्यांना मंदिरात जायचं होतं थोडं गजानन महाराजांच्या. तर इथे जवळ मी जिथे राहते ना तिथे जवळच गजानन महाराजांचं मंदिर आहे. तर तिथे पण मी पण पुष्कळ दिवस झाले होते गेली नव्हती, तर म्हणून माझी जाऊ पण आली होती लहान, तर ती मी आणि माझी सासूबाई तिघे तिघेजणी मंदिरात गेलो. चांगले छान दर्शन झाले. खूप असं छान सुंदर मंदिर आहे गजानन महाराजांचं मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. खूप म्हणजे खूप चांगलं प्रशस्त असं परिसर पण आहे बसायला वगैरे भक्तांना. आणि इकडे आहे ना भजन पण चालू होतं मस्त, तर थोडा वेळ आम्ही तिथे भजन ऐकलं, मग आम्ही घरी गेलो. हा पण जो क्लिप आहे ना तो आदल्या दिवशीचाच आहे, जो याच्या आधी मी व्लॉग अपलोड केला होता ना त्यावर हे टाकला होतं. त्या दिवशी सायंकाळी खूप पाऊस येत होता, भजे खायची मला इच्छा झाली होती स्पेशली, तर अहोंना म्हटलं की भजे करते आपण खाऊयात गरम गरम, आणि त्यांना गरम गरमच भजे आवडते. तर बघा मी आधी भजे वगैरे टाकली थोडे आधीचे आणि त्यांना टेस्ट करायला बोलवले. त्यांनी बघा <laughs> टेस्टला म्हणजे भजेला चांगली वावाही दिली, म्हणजे टेनपैकी टेन मिळाले मला. तर छान छान गरम गरम भजे टाकले. आणि त्या दिवशीचं हा जो क्लिप आहे ना त्या दिवशीचा आहे, ज्या दिवशी मी पूर्ण ओटा क्लीन करायला घेतली होती, तर त्या दिवशीचा आहे. त्या दिवशी पूर्ण अख्खा ओटा मी साफ केला, पूर्ण घासून पुसून सगळं काढलं, कारण की रोज घासणं डीप क्लीन तर होतच नाही ओटा वगैरे. तर त्याच्यामुळे त्या दिवशीच मी चांगलं सकाळी पूर्ण जी ओट्यामागची ती टाईल्स वगैरे असते आणि जो आपला ओठा असतो सगळं कॉर्नर कॉर्नर सगळं घासून काढलं, व्यवस्थित घासून पुसून काढलं. हा त्या दिवशीचा क्लिप आहे. आणि हे भजी वगैरे टाकत आहे ना तो सायंकाळचा क्लिप आहे. तर असे छान भजी वगैरे खाल्लो होतो आम्ही सां छान सायंकाळी, आणि मस्त आमची सायंकाळ संपली. आणि अद्दू आणि अहो भजे खात मस्त हॉलमध्ये त्यांची मस्ती चालू होती आणि इकडे मी गरम गरम भजे टाकत होते. तर असंच नॉर्मल दिवस होता, जास्त क्लिप्स घेतले नाही, जास्त घेण्यात आले नाही, म्हणून मी हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.